आज 19 फेब्रुवारी, आज आपण आपल्या विद्यालयामध्ये स्वराज्याचे निर्माते, खऱ्या अर्थानं ज्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं असे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आपण आपल्या विद्यालयामध्ये साजरी करत आहोत. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय जाधव सर, नवनिर्वाचित पर्यवेक्षक आदरणीय मुळीक सर, उपस्थित सर्व शिक्षकवृंद यांना मी विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करावा, त्याचं पूजन करावं.
बरं, या सगळं असं वर करायचं, वर जरा या की पुढे पुढे या, पुढे
हा, उपस्थित सर्व विद्यार्थी, दहावीचे रिसिप्ट नेण्यासाठी आलेले दहावीचे विद्यार्थी, तुम्हाला खऱ्या अर्थाने इथं रिसिप्ट नेण्यासाठी बोलवलं, पण एक चांगल्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहत आहोत याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. कारण माझ्या मते तुमच्या शालेय जीवनातला हा शेवटचा कार्यक्रम असेल. यानंतर तुम्ही बरेचसे कार्यक्रम करणार आहात, पण ते कॉलेजच्या जीवनामध्ये करणार आहात, तर त्यासाठी तुम्हाला शुभेच्छाच आहेत. तर काही आपले विद्यार्थी आपल्या पुढं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपले काही विचार व्यक्त करणार आहेत, तर तुम्ही ते ऐकून घ्यावेत आणि घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी प्रथमतः टिंगरे हे आपले विचार व्यक्त करत आहे, तिनं समोर यावं.
नमस्कार, माझे नाव अबोली टिंगरे. मी इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. आज 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त मी काही चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. शिवाजी राजे हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे इतिहासातील एक महान योद्धा, कुशल प्रशासक आणि लोकनेते होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना करून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकारले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी स्वराज्य निर्माण केले आणि मुघल तसेच आदिलशाही, सिद्दी सुलतानी संतांच्या विरुद्ध समर्थपणे उभे राहिले. त्यांच्या असामान्य युद्ध कौशल्यामुळे आणि राज्यकारभारातील दूरदृष्टी महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताच्या नायक मानले जाते. राजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले हे आदिलशाही दरबारी सरदार होते, तर आई जिजाबाई या धार्मिक आणि पराक्रमी विचारसरणीच्या होत्या. लहानपणापासून शिवरायांना रामायण, महाभारत तसेच अन्य शास्त्रांचे ज्ञान दिले. त्यांच्यात स्वराज्याची बीज रोवली आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली. त्यांना तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, येसाजी कंक, बाजी पालकर अशा मावळ्यांच्या संगतीत शिवाजी महाराजांनी बालपणातच युद्ध कौशल्य आणि नेतृत्व आत्मसात केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
यानंतर संचिता गावडे हे आपले विचार या ठिकाणी व्यक्त करत आहे.
सत्याची ढाल होती, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार. वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. सह्याद्रीची साथ होती, जिजाऊंचा आशीर्वाद होता. सह्याद्रीची साथ होती, जिजाऊंचा आशीर्वाद होता. मरणाची भीती नव्हती, सह्याद्री हाच ध्यास होता. मरणाची भीती नव्हती, सह्याद्री हाच ध्यास होता.
तोफांचा आवाज होता, घोड्यांच्या टपांचा नाद कडीकोपारीत फिरत होता. तोफांचा आवाज होता, घोड्यांच्या टपांचा नाद कडीकोपारीत फिरत होता. मर्द मराठ्यांचा वाघ, मर्द मराठ्यांचा वाघ, यमनाच्या छातीत धडकी होती, आमच्या छातीत राम होता. यवनाच्या छातीत धडकी होती, आमच्या छातीत राम होता. पळता भुई कमी पडली ज्याच्या भीतीने, पळता भुई कमी पडली ज्याच्या भीतीने, राजे शिव छत्रपती त्यांचे नाव, राजे शिव छत्रपती नाव त्यांचे नाव. शब्दही अपुरे पडतील ज्यांच्या कीर्तीने, शब्दही अपुरे पडतील शिवबांच्या कीर्तीने, शब्दही अपुरे पडतील शिवबांच्या कीर्तीने. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संचिता आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य सैनिकांचा पराभव केला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराज हे पराक्रमी व शूरवीर राजे होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.
आपले विचार या ठिकाणी व्यक्त करत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 हाच तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी आई जिजाऊंच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. वयाच्या 15व्या वर्षी शिवरायांनी रायेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरण किल्ला जिंकून स्वराज्याला तोरण बांधले. छत्रपती शिवाजी महाराजांकडे शक्तीपेक्षा युक्तीचा श्रेष्ठ वापर करून शत्रूचा पराक्रम केला. शेवटी मी एवढेच बोलते, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा भरारा. एवढे बोलून मी माझे चार शब्द थांबवते. जय हिंद, जय भारत.
चैतन्य चव्हाण.
फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव चैतन्य आहे. शिवाजी महाराज यांची आज जयंती. सर्वप्रथम आपण सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 हाच तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी आई जिजाऊंच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणारे मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. स्वराज्याची करणे काही सोपे काम नाही. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते बलाढ्य शत्रू निजामशाह, आदिलशाह, मोगल बादशाह असे तिन्ही बलाढ्य शत्रूंची त्यांनी लढा दिला. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी असा अनेक मावळ्यांनी, शूरवीरांनी आपल्या राजांना शिवरायांना साथ दिली आणि अशक्यप्राय अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणारही नाही माझ्या शुभांचा दरारा, माझ्या शुभांचा दरारा.
तनिष्का फाळके.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनिष्का संदीप फाळके. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनिष्का संदीप फाळके. आज मी शिवाजी महाराजांविषयी काही चार शब्द बोलत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूंशी लढला. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूंशी लढला. प्रतापगडाच्या पायथ्यापाशी अफजल खानाला फाडला. प्रतापगडाच्या पायथ्यापाशी अफजल खानाला फाडला. पुण्यात जाऊन शाहिस्ता खानाला पुरता कोंडला. आग्र्याला जाऊन औरंगजेबाशी खुद्द लढला. आज 19 फेब्रुवारी 1630 रोजी, आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शिवा शिवा शिवाजी शहाजी भोसले असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई. शिवाजी महाराजांसारखा राजा अजूनही जन्मलेला नाही. शिवाजी महाराज सुमारे लाखो किल्ले जिंकलेले आहेत. शिवाजी महाराजांची जयंती जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारताच्या शेजारील अनेक राज्यात साजरा केला जातो. चॉकलेट डे, व्हॅलेंटाईन्स डे हा दिवस आपला नाही, आपला फक्त एकच दिवस, 19 फेब्रुवारी, आपल्या बापाची जयंती. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लहानच विद्यार्थी आहेत, पण या विद्यार्थ्यांनी ते खास करून आपले विचार व्यक्त करण्यासाठी इथं या विद्यार्थिनी उपस्थित राहिलेले आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र मांडण्याचा त्यांच्या भाषेमध्ये प्रयत्न केलेला आहे आणि खरोखरच त्या विद्यार्थिनींसाठी आपण एकदा त्या ठिकाणी मोठ्यांदा टाळ्या वाजवणं हे अपेक्षित आहे.
आणि हीच प्रेरणा त्या ठिकाणी प्रत्येकानं घेतली पाहिजे आणि स्टेजवर उभं राहण्याचं जे काही कौशल्य आहे ते त्या ठिकाणी प्राप्त केलं पाहिजे. तर या विद्यार्थिनींनी जे आपले विचार मांडलेले आहेत त्याबद्दल श्री मुळीक सर त्या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी प्रत्येकीला 50 रुपये प्रमाणे त्या ठिकाणी बक्षीस मुळीक सर त्या ठिकाणी यांनी दिलेलं आहे. तर त्याचं वाटप या ठिकाणी त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. हां, ढवळे मॅडम यांनी या विद्यार्थिनीला बक्षीस द्यावं. एक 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 या.
ओके.
थोरात मॅडम यांनी या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस द्यावं.
ओके.
जाधव मॅडम यांनी या विद्यार्थिनीला बक्षीस द्यावं. ND Thorat madam यांनी या विद्यार्थिनीला बक्षीस द्यावं. रणनवरे मॅडम यांनी या विद्यार्थिनीला पुढच्या बक्षीस द्यावं. जास्त वेळ नाही, फक्त 2च मिनटं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. तुम्ही इतिहास शिकवतो त्यामुळे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय आहे ते मी चांगल्या पद्धतीने याच्या अगोदर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक घोषणा आपण त्या ठिकाणी थोडक्यात देऊया, फार मोठी घेत नाही. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज युग प्रवर्तक, खऱ्या अर्थानं ज्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी फक्त या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला आणि जगाला दिशा देण्याचं काम केलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण आपल्या विद्यालयामध्ये मुलांना साजरी करत आहोत. ही जयंती साजरी करत असताना दहावीचे विद्यार्थी समोर आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपल्याला काय घ्यायचंय हे आपण या ठिकाणी प्रथम जाणून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य निर्मितीचा प्रयत्न केला. वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचं तोरण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं. आपण 16व्या वर्षी काय करतोय? आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी जे काही चरित्र, जीवन चरित्र आहे, शिवाजी महाराजांनी जी काही स्वराज्य निष्ठा आहे आणि ही स्वराज्य निष्ठा जी काही त्यांनी आपल्या मावळ्यांच्या मध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. लहानपणापासून त्यांनी सहकारी जोडले आणि हे सहकारी कसे होते तर हे सहकारी जीवाला जीव देणारे सहकारी होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक मावळा हा स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी बलिदान देणारा होता. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ज्या वेळेला मुलांनो छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर झाले त्यावेळेला जिजाऊंनी विचारलं महाराजांना, राजे आता तुम्ही सिंहासनाधीश्वर होणार आहात, तुमच्यासाठी सिंहासन बनवायचंय, मग तुमच्यासाठी कशा प्रकारचं, कोणत्या प्रकारचं सिंहासन त्या ठिकाणी बनवलं जावं? त्यावेळेला राजांचं उत्तर मुलांनो फार समर्पक होतं. राजे म्हणाले, आऊसाहेब सिंहासन बनवायचं असेल तर एवढं मोठं सिंहासन बनवा की माझ्या सकट माझे सगळे मावळे त्या सिंहासनावर बसले पाहिजेत. का तर हे स्वराज्य फक्त मी एकट्यानं निर्माण केलेलं नाहीये, हे स्वराज्य त्या प्रत्येक मावळ्यानं निर्माण केलेलं आहे, ज्या मावळ्यानं या मातीसाठी स्वतःचं रक्त सांडलेलं आहे. आणि खरोखरच मुलांना जर बारकाईने विचार केला तर सहकारी कसे असावेत याचं जर उदाहरण आपल्याला त्या ठिकाणी बघायचं असेल तर त्या ठिकाणी तानाजी मालुसरे बघा, कोंढाणा घेता घेता छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दाखातीर आपला देह ठेवणार आहे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मुलांनो सहकार्याचं उदाहरण घ्यायचं असेल तर बाजीप्रभू देशपांडेंकडे बघा. खऱ्या अर्थानं जर सहकार्याचं उदाहरण कोणाकडून घ्यायचं असेल तर मुरारबाजी देशपांडे बघा. खऱ्या अर्थानं सहकार्याचं उदाहरण कोणाकडून घ्यायचं असेल तर जीवा महाले बघा, शिवाजी काशीद बघा. या सगळ्यांनी मुलांनो छत्रपती शिवाजी महाराजांना प्राण प्राण आणि प्राणनिष्ठेनं त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम, जोडीदार कसे असावे, सहकारी कसा असावे याचं जिवंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मावळे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यामध्ये जी प्रेरणा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ही प्रेरणा मुलांनो छोटासा त्या ठिकाणी जो अंकुर लावलेला होता याचं भविष्यामध्ये वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपण पाहिलेलं आहे. जवळजवळ संपूर्ण भारतामध्ये स्वराज्याचा त्या ठिकाणी वटवृक्ष पसरलेला आपल्याला आढळून येतो. हे लावलं कुणी, हे पेरलं कुणी, तर त्याचं सर्वस्वी श्रेय आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि खऱ्या अर्थाने हे राखण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मुलांनो हे जे युगपुरुष आहेत हे फक्त आपल्या देशापुरतंच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मुलांनो यांचा नावलौकिक झालेला आपल्याला आढळतो. ज्यावेळेला व्हिएतनामचे राष्ट्रपती भारतामध्ये आले त्यावेळेला आपल्या राष्ट्रपतींना पंतप्रधानांना भेटले आणि भेटल्यानंतर त्या ठिकाणी औपचारिक चर्चेमध्ये त्या ठिकाणी ते म्हणले की मला रायगडला जायचंय.
आपल्या पंतप्रधानांना प्रश्न पडला की रायगडला काय जायचं यांना, काय म्हणून, कशासाठी म्हणून. ते म्हणला मला फक्त रायगडला जायचंय, मला रायगडला भेट द्यायचंय. पंतप्रधान त्या ठिकाणी त्यांना रायगडला मुलांना घेऊन आले आणि ज्यावेळेला रायगडला घेऊन आल्यानंतर रायगडला आले छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ते पंतप्रधान नतमस्तक झाले आणि नतमस्तक झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या रायगडची माती घेतली आणि आपल्या जवळ त्या ठिकाणी ठेवली. पंतप्रधानांनी प्रश्न विचारला त्यांना की ही माती तुम्ही का घेतलेले? ते म्हणले त्या ठिकाणी ही माती घेण्यापाठीमागचं कारण हे आहे की आम्ही अमेरिकेसारख्या बलाढ्य सत्तेशी लढलो, पण हे लढत असताना त्या ठिकाणी आम्ही फक्त एकाच व्यक्तीची प्रेरणा त्या ठिकाणी समोर ठेवली आणि ते होते छत्रपती शिवाजी महाराज. साता समुद्रा पलीकडे त्या ठिकाणी पोहोचलेलं मुलांनो हे व्यक्तिमत्व आहे. आणि खऱ्या अर्थानं ही माती त्या ठिकाणी बरोबर घेऊन जाण्याचा उद्देश काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो गनिमी कावा वापरला तोच गनिमी कावा आम्ही वापरला आणि जगातील सगळ्यात मोठ्या महासत्तेला नामोहर करण्याचं काम, पराभूत करण्याचं काम मुलांनो आपण त्या ठिकाणी केलंय. ही प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांनी साता समुद्रा पलीकडे त्या ठिकाणी मुलांनो जर पेरली असेल तर आपल्यामध्ये का ती निर्माण होऊ शकत नाही याचा विचार या ठिकाणी आपण केला पाहिजे. आता जे सगळे हे युवक दहावीची मुलं आपण बघतोय वेगवेगळ्या पद्धतीने वावरतायत त्या ठिकाणी मी वारंवार सांगत असतो की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसारखी अर्धचंद्रकोर लावायची, दाढी वाढवायची, छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी गळ्यामध्ये लॉकेट घालायचं, फिरायचं, ठीक आहे, वावरा त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा, परंतु आपले विचार त्या पद्धतीने पाहिजेत, आपली नीतिमत्ता त्या पद्धतीने पाहिजे आणि आपले संस्कार त्या पद्धतीने पाहिजेत, तर आपल्याला तो अधिकार आहे, नाहीतर आपल्याला तो अधिकार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून पहिल्यांदा बदल हा आपल्या स्वतःपासून करा. आपण नेहमी म्हणतो की त्या ठिकाणी राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या, राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या, राजे पुन्हा आलं तर चांगलंच आहे, त्याच्यासारखं मोठं भाग्य नाहीये. पण आपल्यातलाच एखादा त्या ठिकाणी असा का होऊ शकत नाही की मी सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं राजांनी स्वराज्य निर्माण केलं, ज्या पद्धतीनं राजांनी नीतिमत्ता ठेवली, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी मी वागण्याचा जर प्रयत्न केला तर संपूर्ण समाज, संपूर्ण राज्य आणि संपूर्ण देश बदलल्याशिवाय त्या ठिकाणी मुलांनो राहणार नाहीये. आणि महासत्ता, जागतिक महासत्ता ही जे त्या ठिकाणी भारत होण्याचं स्वप्न आहे ते त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर थोडीशी प्रेरणा आपण या त्या ठिकाणी महापुरुषांपासून घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्या पद्धतीनं वागण्याचा, मी म्हणत नाही 100% आपण त्या पद्धतीनं वागू शकतो, परंतु त्या पद्धतीनं थोडं जरी आपलं त्या ठिकाणी पाऊल पडलं तरी समाजामध्ये चाललेली जी काही अराजकता आहे, समाजामध्ये चाललेलं जे काही त्या ठिकाणी भेदाभेद आहे ते सगळं नष्ट होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, सामान्यातला सामान्य माणूस बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी ही स्वराज्याची मुहूर्तमेढ मुलांवर रोवलेली होती आणि हे स्वराज्य त्या ठिकाणी महाराजांनी निर्माण केलं आणि याचा खरोखरच आपल्याला निश्चितच अभिमान आहे. या ठिकाणी मला व्यक्त होण्याची, बोलण्याची संधी त्या ठिकाणी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि माझं त्या ठिकाणी थोडक्यात जे विचार आहेत ते या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की की
जय जय.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन सर्व महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जात आहे. या कार्यक्रमाचं आपल्या विद्यालयामध्ये आपण विद्यार्थी आणि शिक्षक सर्वांच्या वतीनं आयोजन केलं आणि शिवरायांच्याबद्दल खरोखर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये शिवाजी महाराज काय होते याबद्दलची या विद्यार्थ्यांनी आपणा सर्वांना बालपणातील त्यांच्या काही गोष्टी माहिती सांगितली. याबद्दल सर्वप्रथम भाषण करणाऱ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर कांबळे सरांनी सुद्धा आपणाला अतिशय छान अशा प्रकारे शिवरायांच्याबद्दल माहिती सांगितली, त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं आभार आणि उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षकांचंही माझ्या वतीने आणि विद्यालयाच्या वतीनं आभार आणि उपस्थित विद्यार्थ्यांचंही आभार आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.